सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव श्रेयस सुनील पावसे. मी इयत्ता सातवीत शिकतो. आज मी तुमच्या समोर माझी आवडती महिला संत या विषयावर काही मार्गदर्शन करणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माझी आवडती महिला संत संत मुक्ताबाई आहे. मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी, मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी, हे बोल आहेत थोर कवयित्री संत मुक्ताबाई यांचे. संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवी सन बाराशे एकोणऐंशी साली झाला. संत मुक्ताबाई यांचे पूर्ण नाव मुक्ताबाई विठ्ठलपंत कुलकर्णी असे आहे. संत मुक्ताबाई यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत तर आईचे नाव रुक्मिणीबाई आहे. संत सोपानदेव, संत निवृत्तीनाथ आणि संत ज्ञानदेव हे त्यांचे तीन थोरले बंधू आहेत. साक्षात दिव्यत्वाचा संचार असणारी ही रूपे होती. समाजाने वाळीत टाकल्यानंतरही त्यांनी ब्रह्मविद्येची देहात्यानंतर कुटुंबाची जबाबदारी उचलली आणि पेलली सुद्धा. संत मुक्ताबाईंचे ताटीचे टाकून बेचाळीस अभंग प्रसिद्ध आहेत, ज्यात त्या अखंड जयाला देवाचा शेजारा कारे अहंकार नाही गेला, अखंड जयाला देवाचा शेजारा कारे अहंकार नाही गेला, मान अपमान वाढविसी हेवा दिवस असता दिवा हाती घेसी, मान अपमान वाढविसी हेवा दिवस असता दिवा हाती घेसी, हा त्यांचा अभंग आहे. या अभंगातून त्यांचे साधे परंतु परखंड विचार स्पष्ट होतात. लहान वयात या भावंडांना समाजाने संन्यासी पोरं म्हणून वाळीत टाकले. रुक्मिणीबाई आणि विठ्ठलपंत यांनी आपली मुलं सुखी राहावीत म्हणून समाजाने दिलेला दंड मान्य केला आणि देहत्याग केला. चिंता क्रोध मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, चिंता क्रोध मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, विश्वरागे झाले वनी संत मानवा सुखी पाणी, विश्वरागे झाले वनी संत मानवा सुखी पाणी, शब्द शस्त्रे झाले क्लेश संत मानवा उपदेश, शब्द शस्त्रे झाले क्लेश संत मानवा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, हा संत मुक्ताबाई यांचा अभंग आहे. यांनी असे अनेक अभंग रचना रचलेले आहेत. संत मुक्ताबाईंनी हरिपाठाचे अभंग देखील लिहिलेले आहेत. संत मुक्ताबाईंनी ज्ञानबोध ग्रंथाचे लेखन केलेले आहे. संत मुक्ताबाई योगी चांगदेवांना योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून सांगितला, ज्यामुळे योगी चांगदेवांनी संत मुक्ताबाई यांना आपले आध्यात्मिक गुरु बनवले. संत मुक्ताबाई वयाच्या आठव्या वर्षी योगी चांगदेवांच्या आध्यात्मिक गुरु बनल्या. संत मुक्ताबाई यांचा धर्म हिंदू असा होता. लाडीवाळ मुक्ताबाई जीव मुद्दल ठाईचे ठाई, लाडीवाळ मुक्ताबाई जीव मुद्दल ठाईचे ठाई, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असे अनेक अभंग त्यांनी लिहिलेले आहे आणि प्रत्येक अभंगामध्ये काहीतरी महत्त्वाचे अर्थ सांगितलेले आहे, काहीतरी महत्त्वाचे अर्थ सांगितलेले आहे.
बारा मे बाराशे सत्त्याण्णव साली ते तापी नदीच्या काठावर आले. तापी नदीच्या काठावर आले. अचानक वीज कडाडली आणि त्या विजेच्या प्रवाहात संत मुक्ताबाई लुप्त झाल्या. बा- संत मुक्ताबाई यांचा मृत्यू बाराशे सत्त्याण्णव साली झाला. असा हा संत मुक्ताबाई यांचा जीवन प्रवास होता.